मित्रांनो, हे पाहून तुम्हाला विश्वास बसतोय का? हा रस्ता गडाकडे जाण्यासाठी आहे. म्हणजे
सांगतो, इथून पुढे मी अलिबागला बाईक घेऊन कधीच जाणार नाही बाबा, कधीच नाही. नमस्कार मित्रांनो, तर आज 26 जानेवारी आहे, देशाचा गणतंत्र दिवस आणि आज आपली होंडा स्पेशल एक राईड आहे. होंडाने एक राईड स्पेशल केली आहे अलिबागला आणि आजचं जे आपलं डेस्टिनेशन आहे तेही स्पेशल आहे. आज आपण जात आहोत अलिबागचा मुरुड जंजिरा हा किल्ला पाहिला. सो मित्रांनो, माझ्या ह्याच्या आधीच मी मित्रांनो जो लास्ट किल्ला पाहिला आहे तो आहे सिंधुदुर्गचा आपला किल्ला जलदुर्ग. सो आता एक योगायोग असा आहे की सिंधुदुर्गचा किल्ला आणि आपला मुरुड जंजिराचा किल्ला हा हुबेहूब एक सेम किल्ले आहेत हे. सो आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे. 26 जानेवारी आहे आणि आज खूप जास्त रायडर्स आपल्याला भेटण्याची अपेक्षा आहे. तो मला खरंच खूप लेट झाला आहे. आता किती वाजलेत? 6:15 वगैरे वाजले आहेत. मला 6:30ला पोचायचं होतं. सो आता धावत पडत जाऊया. आधी गणपती बाप्पाच्या पाया पडूया आपण आपल्या नवीन मंदिरामध्ये.
सो मित्रांनो, टेक्निकली या मंदिराचा आज पहिला दिवस आहे. मागचे 3 दिवस इथे खूप मोठा प्राणप्रतिष्ठाचा उत्सव चालू होता. तो इव्हेंटही मी कव्हर केला आहे, माझ्या चॅनलवरती आहे, नक्की पाहून घ्या. खूप सुंदर आणि भव्य दिव्य असा इव्हेंट होता तो. गणपती बाप्पा आशीर्वाद असू दे रे देवा. सो चला आता राईड चालू करूया. मित्रांनो, फाउंटनकडे ट्रक उलटला आहे. तो रोड ठाण्यासाठी जाणारा बंद आहे आता दोन्ही साईडला. म्हणजे पालघरवरनं येणारा ट्रॅफिक जॅम आहे आणि आता मुंबईकडनंही ट्रॅफिक जॅम आहे. सो मी आता जोगेश्वरी करून पवई मार्गे मी आता ऐरोलीला जाणार आहे. सो आज शोरूमचा जो आपला एक गेट टुगेदर असतो सकाळचा, तोही मिस झाला आहे. आज 26 जानेवारी आहे, तिकडे एक चांगला कार्यक्रम असतो, एक जनगणमन असता, राष्ट्रगीत गान होतं, तो सगळा कार्यक्रम मिस झाला आहे. सो आता मी त्यांना भेटणार आहे आपल्या सेकंड जो आपला एक पारंपरिक स्टॉप आहे कळंबोलीचा तिथे. सो आता पटकन जाऊया कळंबोलीला. आता मी ऐरोली क्रॉस करून ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला कनेक्ट झालो आहे आणि अजूनपर्यंत तरी मित्रांनो मला एकही होंडाचा रायडर भेटलेला नाही आहे. एकही गाडी नाही मला त्या ग्रुपची भेटली आहे होंडाची. सो मला वाटतं मी खूप जास्त मागे राहिलो आहे आज. सो आता थोडंसं एक स्पीडअप करूया आणि बघूया कळंबोलीला तरी आपण त्यांना कॅच करू शकतो. So let's go.
सो मित्रांनो, आपण इथे पोचलो आहोत आपला पारंपरिक विश्रांती स्थळ ईस्टर्न एक्सप्रेस हायवेचा, तो म्हणजे कळंबोलीचा मॅकडॉनल्ड, जिकडनं आपला मुंबई पुणेचा एक्सप्रेस हायवे चालू होतो. सो आता काही रायडर इकडे उभे आहेत आणि काही पुढे उभे आहेत, कारण मध्ये गाड्या उभ्या आहेत. सो आता आपण आपली जर्नी कंटिन्यू करूया टू जोशी वडापाव नाश्त्यासाठी.
सो आजच्या दिवसाचा मित्रांनो पहिला आपला नाश्त्याचा हॉल्ट. आता आपण वळखड नाक्याच्या जस्ट पुढे आलो आहोत आणि आता आपण आलो आहोत जोशी वडेवाले. सो जोशी वडेवाले वडेवाले. आता जे ऑर्गनायझर आहेत ते सध्या दिसत नाही आहेत इथे. सो आता ऑर्गनायझर आले की आपण जाऊ नाश्ता करायला.
सो मित्रांनो, आता इथे खूप मोठा पचका झाला आमचा. आता आम्ही जिथे उभे होतो ते होतं चुकीचे जोशी वडेवाले. आपल्याला जायचं होतं जे अलिबागच्या आतमध्ये जोशी वडेवाले आहेत तिकडे. तर आता आपण उशीर झालोय आणि ते जे डिस्टन्स आहे मित्रांनो ते इकडनं 40 किलोमीटर लांब आहे. सो आता पटकन जाऊया जे बरोबर वाले जोशी वडेवाले आहेत त्यांच्याकडे, राईट वाले. काय मग भारी होता ना आवाज. तर याला म्हणतात इनलाईन 2 चा आवाज. होंडा 650 होती ती. सो आता मित्रांनो आपण टर्निंगला आहोत, जिकडनं आपण गोवा हायवे सोडून अलिबागसाठी टर्न घेतो. सो आता इथे आपले सगळे मंडळी जमलेले आहेत. सो आता जाऊया अलिबाग जोशी वडेवाल्याकडे, बरोबर वाला जोशी वडेवाल्याकडे. मित्रांनो आता चालू झाला आहे ट्रॅफिक जाम. साहजिक आहे, आता 3 दिवस सुट्ट्या आहेत सलग, आता भरपूर लोक हे बाहेर पडले असतील फिरायला. सो खूप जास्त ट्रॅफिक आहे मित्रांनो. तर बघू आता हा ट्रॅफिक कुठपर्यंत जातो, किती लांब पर्यंत आपल्याला हा ट्रॅफिक भेटतो.
सो खूप मोठी रांग होती मित्रांनो ट्रॅफिकच्या, जवळजवळ 1.5-2 किलोमीटर तरी कमीत कमी ते ट्रॅफिक जाम होतं. खूप जास्त लोक मला वाटतं यावेळेला सुट्टीच्या निमित्ताने घराबाहेर पडले आहेत आणि अलिबाग मला वाटतं आज सगळेच रिसॉर्ट कचकून भरलेले असतील. आता खूप जास्त भूक लागली आणि खूप जास्त उशीरही झाला आहे, 10 वाजले. सो आता पटकन जाऊया करेक्ट वाला जोशी वडापावकडे.
सो मित्रांनो, मगाशी आपण जे थांबलो तो होता चुकीचा जोशी वडापाव आणि आता हा आहे सही वाला जोशी वडापाव. सर हा खूप आतमध्ये आहे मित्रांनो. आता ऑलमोस्ट मी अलिबागला आलो आहे. सो आता खूप जास्त चुकामुक करून फायनली सगळे आपली मंडळी इकडे आलेली आहे. सो आता आपण नाश्ता करूया आणि मग गड संवर्धन.
आता आपण पोचलो आहे रेवदंडा ब्रिजवरती. सो आता या ब्रिजवर थांबूया, थोडासा विहंगम दृश्यांचा एन्जॉय घेऊया आणि मग पुढे आपली जर्नी कंटिन्यू करूया. मित्रांनो, हे रस्ते बघा, जेव्हापासून आम्ही नाश्ता करून निघालो तेव्हापासून रस्त्यांची हालत खरंच अशी आहे. म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा मला राईड करताना इतका वीट आलाय ना, मी खरं सांगू म्हणजे एका मिनिटासाठी सुद्धा मित्रांनो गाडी ही स्थिर चालत नाहीये, इतके वाईट रस्ते आहेत. ते कोस्टल रोडचे जे आता आम्ही घेतलाय तो मुरुड जंजिराला जायला, खरं सांगतो खूप खूप जास्त म्हणजे असं वाटतं ना कुठेतरी गाडी साईडला लावा आणि बस झालं, आता नाही जायचं पुढे, एवढी हालत खराब झाली आहे. एकदा कधी पोचतोय डेस्टिनेशनला असं झालंय. खूप बेकार रस्ते आहेत मित्रांनो इकडचे.
तो फायनली मित्रांनो, आता आपल्याला गड हा नजरेस पडत आहे. म्हणजे पहिल्यांदा मी असं बोलू शकतो की खूप कष्ट घेऊन इथपर्यंत आलो मी. राईड नाही, कष्टही तेवढेच लागले इथपर्यंत यायला. पण एक गोष्ट आहे मित्रांनो की आज खूप जास्त गर्दी आहे अलिबागला, सगळीकडेच लोक आहेत आणि मला असं कुठेतरी वाटतंय की आज गडावरती तेवढीच गर्दी असणार आहे. आणि त्याचा प्रॉब्लेम असा असतो ना मित्रांनो की फ्रेम घ्यायला चांगली भेटत नाही, सगळीकडे लोकच असतात आणि एकही म्हणजे आपल्याला गड कुठेच अनुभवायला भेटत नाही, गर्दी असते. सो ते सगळा भाग नंतरचा, आधी जाऊ जेवण करू, भूक लागली आहे खूप, आणि मग नंतर बघू गडाचं काय सिच्युएशन आहे ते. सो मित्रांनो, फायनली हॉटेलपर्यंत पोहोचलो आहे. पण आता हे हॉटेलचं व्ह्यू बघून थोडंसं आता अजूनही डाऊन जायला झालं. म्हणजे आज सगळ्या अशाच गोष्टी घडत आहेत की ज्या मनाला पटण्यासारख्या नाही आहेत, म्हणजे मजा कुठेच असं वाटत नाहीये. पण बघू आता, एक समोर गड दिसतोय, थोडंसं एक त्या साईडचा व्ह्यू चांगलं वाटतोय. सो आता थोडं फ्रेश होऊ.
नमस्कार मित्रांनो, सो माझ्या मागे आता फायनली तुम्ही मुरुड जंजिरा हा किल्ला पाहू शकता अलिबागचा. सो इथपर्यंत जी जर्नी होती ही मित्रांनो खूप जास्त हॉरिबल जर्नी होती, खूप जास्त वाईट जर्नी. आणि शेवटचे जे 1.5 ते 2 तास होते, सो 2 तासामध्ये मित्रांनो फक्त 20-21 किलोमीटरची जर्नी झाली. इतका खराब रस्ता आहे, ट्रॅफिक नाही आहे, पण ओव्हरऑल जी रस्त्याची क्वालिटी आहे ना मित्रांनो, ती महा थर्ड क्लास क्वालिटी आहे. म्हणजे 5 मिनिटासाठी सुद्धा गाडी तुमची स्थिर राहत नाही, तुम्हाला गिअरवरती खेळायचं आणि खूप जास्त मित्रांनो इंजिनवरती लोड येतो. नशीब हे थंडीचे दिवस होते, जर तुम्ही प्युअर गरमीमध्ये जर या रूटला कधी आलात ना तर खरंच येऊ नका, खूप जास्त. आणि इथे जो गडापर्यंत जायचा जो रस्ता आहे तोही असा काही खास रस्ता नाही, गल्ली गल्लीतनं रस्ता आहे. सो हा सगळा परिसर खूप जास्त डेव्हलप होऊन एकंदरीत चांगला व्हायचा आहे.
सो मित्रांनो, आता जस्ट जेवण झालं आहे. जेवणाची चव ओके ओके होते आणि त्यातल्या त्यात मी फिश थाली मागवली होती. आता फिश ही खायची ती घरची किंवा कोकणातली, तळ कोकणातले जे मसाले असतात त्याची. हॉटेलची फिश मित्रांनो मी आजपर्यंत जिथेही खाल्ली ना, जी मजा घरच्या फिशला किंवा तळ कोकणातल्या जे घरच्या पाणीला आहे ना, ते मित्रांनो खरंच नाही आली. आणि आजचा जो कोस्टल रूट जो मी घेतला होता इकडे यायला, तो रस्ता खरंच खूप म्हणजे वैताग आला त्या रस्त्यावरती. पहिल्यांदा माझी जर्नी कधी पोचते असं झालं. सो आता जेवण झालं आहे, आता बघू आता गडावरती मी आता कोण सोबत येतोय की मला एकटंच जावं लागतंय. सो तो सगळा प्लॅन आता काय ठरतोय ते बघू. गडावर जायची इच्छा तर आहे, सो बघू गडावर जायला भेटतंय का नाही ते.
सो मित्रांनो, हे आहे हॉटेलचं बॅक व्ह्यू आणि आता जे आपण पाहतोय ती जेटी आहे. इकडनं आता आपल्याला गडाकडे जायचं आहे. सो हॉटेलचं एक हे बॅक व्ह्यू आहे, ते थोडंसं चांगलं आहे, म्हणजे इथे आपण निवांत बसू शकतो. आणि आता मस्त हलकीशी एक थंड आहे आणि ऊनही आहे, सो मौसमही मस्त आहे. सो आता जाऊया जेटीकडे, गडाकडे जायला. सो मित्रांनो, आता मी इथे जेटीवरती आलो आहे आणि इथे खूप जास्त खूप जास्त गर्दी आहे मित्रांनो. आता मला हे थोडं विचार करायला पाहिजे होतं की 3 दिवस सुट्टी आहे म्हटल्यावरती खूप जास्त गर्दी आहे. तर मित्रांनो, मी आता गडावर जाणार नाही आहे, कारण कुठचंच एखादंही शॉट आपल्याला प्रॉपर घेता येणार नाही आहे. सगळ्या शॉटमध्ये मित्रांनो लोकच आपल्याला प्रत्येक फ्रेममध्ये भेटणार आहे आणि गडावरती खूप जास्त गर्दी असणार आहे. त्यामुळे अशा वेळेला शूट करायला आणि गडासारखं जे एक असं लोकेशन आहे मित्रांनो, ते एन्जॉय करताना एक्सप्लोअर करताना येणार आहे. आता त्या साईडलाही बघा बीचवरती गाड्या आहेत, म्हणजे आता हे जे पार्किंग आहे समोरचं गडाचं ते फुल आहे आणि प्लस बीचवरती गाड्या आहेत. सो आजचा गडाचा प्लॅन मित्रांनो कॅन्सल, पुन्हा कधीतरी आपण हा गड पाहूया. सो मित्रांनो, हे आता तिकीट आहे जे आता पार्किंग केली, आता 20 रुपये आहे, त्याच्यामध्ये टॅक्स पण आहे. अरे बाबा, तुम्ही 20 रुपये घेताय तर किमान 2 रुपयाची तरी सर्व्हिस द्या यार. इथे ना रस्ता आहे जिथे आता मी बाईक उभी केली आहे, काही सुविधा नाही. आता हे जिथे टॉयलेट आहे तेवढं घाण वास मारतं. अरे निदान टॉयलेट तरी द्या यार. म्हणजे एक गड फिरायला माणूस येतो, एवढं मोठं वैभव आहे इतिहास महाराष्ट्राचा, काहीतरी लाज राखा रे. म्हणजे तुम्ही टॅक्स घेताय, त्या पावतीवरती जे स्पष्ट लिहिलंय की टॅक्स आहे मरीन टाईमचा, आणि एका पैशाची सर्व्हिस नाही, ते शेड नाही आहे, काही नाही आहे, फक्त गाड्या उभ्या आहेत सगळ्या. आता टू व्हीलरचे 20 रुपये पार्किंग असेल तर फोर व्हीलरचे किती असणार आणि किती गाड्या उभ्या आहेत तिकडे. थोडं तरी लाज बाळगा रे खरंच.
मित्रांनो, हे पाहून तुम्हाला विश्वास बसतोय का? हा रस्ता गडाकडे जाण्यासाठी आहे. म्हणजे एक रस्ता आहे जो वरना येतो आणि हा दुसरा रस्ता जो गडाकडे जातो मित्रांनो, गडाच्या जेटीकडे. सो हे आहे आपलं वैभव. म्हणजे ते कशाला उगाच, म्हणजे किती घाण आहे यार सगळं. म्हणजे अशा रस्त्याने आपण महाराष्ट्राचं वैभव दाखवत आहे. सो मित्रांनो, खरं सांगतो यार, गडाकडे येणारे दोन्ही रस्ते खूप जास्त खराब आहेत मित्रांनो. मगाशी जो रस्ता बघितला तो तर हाहाकार होता आणि आता हा जो रस्ता आहे हाही तेवढाच हाहाकार आहे. खूप जास्त खराब रस्ते आहेत मित्रांनो गडाकडे येण्यासाठी मुरुड जंजिराच्या. म्हणजे मला येताना इतका वीट आला होता आणि आता हे जाताना हे असं कुठपर्यंत चालणार आहे खरंच माहिती नाही. सो होपफुली आता हे कुठेतरी संपावं आणि चांगला रस्ता आता पुढे भेटावं. सो पाहू आता हे असं कुठपर्यंत चालतंय ते. पण हे खरंच मित्रांनो डेव्हलप व्हायला पाहिजे. हे महाराजांचे गड राखणं जितकं गरजेचं आहे तितकं त्या गडापर्यंत पोहोचणारे रस्ते राखणंही तितकंच गरजेचं आहे. बघू आता दोघांपैकी एकाचं तरी काम सुरू व्हायला पाहिजे. सो मित्रांनो, काय बरं वाटलं. मी खरंच आता मला शब्द नाहीये ते रोड पाहून इथे. म्हणजे आता मला आठवत नाहीये मी आजच्या दिवसामध्ये असं रोड कधी पाहिला होता उरण सोडल्यानंतर. आता खूप जास्त म्हणजे बोलतात ना, असं जीवात असं एक उत्साह निर्माण झाला अचानक, म्हणजे एक एनर्जी आली आता मला असं, आणि किती बरं वाटतं असले रोड पाहून मित्रांनो. तर माझी विनंती आहे की बाबांनो, गडापर्यंत तरी असे रोड बनवा यार, खरंच कुठेतरी बरं वाटेल जरा जीवाला बाईक चालवायला. सो आता थोडंसं या रोडचा एन्जॉय घेऊया. बघू आता हा रोड कुठपर्यंत आपल्याला असा मस्त एन्जॉय करायला देतोय. तो मित्रांनो, तो आता मस्त तो एकदम चमचमीतवाला रोड होता, तो आता इंदापूरसाठी पुढे गेला आणि आपण आता इकडे रोह्यासाठी मी टर्न घेतला आहे. सो आता हा पूर्ण घाट सेक्शन आहे मित्रांनो रोहा येईपर्यंत. पण हा रस्ता मित्रांनो चांगला आहे. आता ह्या रस्त्यामध्ये माझ्या आता मला गावाची माझी परत मला आठवण आली डोंगरा साईडची. तर कोकणामध्ये हे एक सही आहे मित्रांनो, डोंगर सेक्शन सगळीकडे असतं आणि डोंगरामध्ये मजा येते मित्रांनो, असं सावळी ऊन सावळीमध्ये मस्त 60-70 वरती क्रूज करत जाणे आणि स्पेशली जेव्हा रस्ते असे चांगले असतात तेव्हा. सो होपफुली मित्रांनो जाताना आता एक जर्नी सुखाची हो आणि आनंद भेटो. पण परत मित्रांनो बाईक घेऊन मी अलिबागला कधी येणार नाही हे मात्र 100%.
मित्रांनो, फायनली आता मी रोहा सिटीमध्ये आलो आहे आणि आता एक प्रॉब्लेम असा झाला आहे की माझ्या Insta360ची बॅटरी डाऊन झाली आहे, कारण मी येताना एका जागेवरती बंद करायला विसरलेलो कॅमेरा आणि अर्धा पाऊण तास तो कॅमेरा चालूच राहिला. सो आता काही फुटेज वगैरे घेता नाही येणार आहे. सो आता इकडनं पुढे मित्रांनो आता मला आपलं गोवाचा हायवे लागणार आहे. सो पनवेल ते गोवा, तो गोवा हायवे ही डोकेदुखीच आहे. सो आजची राईड ही खरंच वीट आहे मित्रांनो. सो आता कसं तरी करून एकदा घरी जाऊया.
सो मित्रांनो, आता 7 वाजले आहेत, मी आता पनवेलला आहे. सो आजची जी ही राईड आहे ना मित्रांनो, ही खरंच म्हणजे न विसरण्यासारखी आहे. इतकी फालतू राईड झाली आजची. म्हणजे ओव्हरऑल जो जर्नी होता हा खूप म्हणजे वीट आला आजच्या राईडचा, एवढी फालतू राईड झाली आजची. सो आता जाऊया, आता रस्ता चांगला आहे. एक तो प्रॉब्लेम आता मेन म्हणजे सुटला की आता रस्ता खराब नाही आहे इकडनं पुढे.
नमस्कार मित्रांनो, सो आता 8:40 झाले, मी बिल्डिंग खाली आलो. सो आजचा जो व्लॉग होता हा मित्रांनो माझा आत्तापर्यंतचा सगळ्यात म्हणजे सगळ्यात थर्ड क्लास आणि वाह्यात व्लॉग मी म्हणू शकतो. आजचा जो माझा हा व्लॉग होता. आता हायनेस झाली, मी वर्षभर मित्रांनो हायनेसवरती मी आता व्लॉग करत आहे. सो त्या सगळ्यांमध्ये आजचा जो माझा व्लॉग होता हा खरंच खूप वाह्यात होता. त्याचं मुख्य कारण होतं हे रस्ते. alibaug जेव्हा चालू होतं मित्रांनो, वळखडवरनं जेव्हा आपण राईट मारतो तिकडनं मित्रांनो हॉटेल येईपर्यंत रस्ते खूप जास्त खराब होते. आणि आज जी माझी राईडची सुरुवात झाली फाउंटेनला, तिथेही माझं म्हणजे ते कुठेतरी मला इंट्युशन होतं की राईड चांगली नाही जाणार आणि तसंच झालं. ओव्हरऑल म्हणजे घरी येईपर्यंत मित्रांनो खूप जास्त कंटाळा आणि थकला झाला. आणि alibaug ला मित्रांनो सलग सुट्टी असल्यामुळे एवढ्या गाड्या आणि एवढ्या गर्दी होती तिथे मित्रांनो, कचकून म्हणजे फुल, म्हणजे alibaug मला वाटतं फुल होता. तो तेच सिनेरिओ मित्रांनो गडावरती भेटला, एवढी गर्दी गडामध्ये. आणि मित्रांनो अशा गर्दीमध्ये गड आपल्याला एन्जॉय नाही करता येत, कारण तिथे काही लोकं असतात त्यांची फालतूगिरी असते, ते खूप जास्त पानसटगिरी असते आणि ते नाही बघवत. गड हे एक अशी गोष्ट आहे मित्रांनो जे आपल्या जीवा महाराजांची, आणि जंजिरा एक असा गड आहे की जो मित्रांनो महाराज नाही घेऊ शकले, तर ते खूप चांगला इतिहास आहे. तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला नाही भेटत, कारण कधी कधी खूप जास्त पानसट लोकही गडावरती आहेत, त्यामुळे आज तोही इव्हेंट नाही कव्हर करता आला. तो आजचा ब्लॉग मित्रांनो एक असा ब्लॉग होता जिथे मनासारखं काहीच नाही घडलं, म्हणजे घरातनं निघेपासून ते इथे येईपर्यंत. आता शेवटी फक्त एक असं होतं की मला ठाण्याला ट्रॅफिक नाही भेटलं पहिल्यांदा, कारण मला वाटतं सगळ्या गाड्या ह्या आउट ऑफ टाउन आहेत आणि ज्या ऑफिसला येण्या जाणाऱ्या गाड्या असतील त्या आज घरी असतील. सो शेवटी फक्त एक एवढं चांगलं घडलं की ठाण्यालाच ट्रॅफिक नाही भेटलं, नाही तो ओव्हरऑल आजची जर्नी खूप जास्त थर्ड क्लास आणि वाह्यात होती. सो हा एक चांगला एक्सपिरियन्स होता मित्रांनो, कारण प्रत्येक ब्लॉग हा आपल्याला पाहिजे तसा घडत नाही. आता लास्ट जेव्हा मी गोवा राईड केली, मी सोलो केली, 16 तास राईड, ती मजेशीर होतं, मजा आली त्या राईडला. पण आजच्या राईडला मित्रांनो खरंच खूप जास्त कंटाळा आला, वीट आला.
सो एक एक्सपिरियन्स आहे आणि हा ब्लॉग चॅनलवरती टाकणं म्हणजे एक आपल्याला एक शिकवण आहे की प्रत्येक दिवस आपल्याला पाहिजे तसा घडत नाही, एक आगळा वेगळा एक कंटेंट आहे. आणि नेक्स्ट टाइम मित्रांनो मी खरंच सांगतो, इथून पुढे मी अलिबागला बाईक घेऊन कधीच जाणार नाही बाबा, कधीच नाही. म्हणजे मी कार घेऊन जाईन, कसाही जाईन, पण बाईक घेऊन मी अलिबागला कधीच जाणार नाही. Thank you तुम्हाला चॅनलशी कनेक्ट केल्याबद्दल. आज थोडंसं डिसअपॉइंटिंग कंटेंट, सो आता प्रयत्न करू पुढे आता चांगलं चांगलं एक 2-3 राईड्स प्लॅन आहेत आणि एक आगळं वेगळं कंटेंटही आता चॅनलवरती प्लॅन आहे. सो आतापर्यंत सपोर्ट केल्याबद्दल मित्रांनो खूप खूप मनापासून आभार.